नमस्कार सगळ्यांना, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. Shaj Collectionच्या यूट्यूब चॅनलवर आपण महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिन्यांचे वेगवेगळे व्हिडिओ अपलोड करत असतो, ज्यामध्ये अतिशय सुंदर अशी व्हरायटी असते आणि आपल्या कलेक्शनचं यू एस पी म्हणजे आपलं मंगळसूत्रांचं कलेक्शन, जे आज मी पुन्हा एकदा अतिशय सुंदर असे मायक्रो पॉलिशचे सोन्यासारखे दिसणारी अशी मंगळसूत्र घेऊन आली आहे. अतिशय छान अशी व्हरायटी आहे. तीन लाईन चार लाईनमध्ये अशी ही मंगळसूत्र असणार आहेत. काहींना वाट्या असणार, काहींना पदक असणार आहे. Shaj Collectionच्या कोणत्याही व्हिडिओची जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल, कोणत्याही दागिन्यांची ऑर्डर करायची असेल तर तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करणं गरजेचं आहे. आपला व्हॉट्सअपचा नंबर सगळ्या व्हिडिओमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असतो अवेलेबल. व्हॉट्सअपला मेसेज करून अवेलेबल आहे की नाही एकदा चेक करायचं. पेमेंट आणि ॲड्रेस सेंड केल्यानंतरच तुमची ऑर्डर बुक होते. कॅश ऑन डिलिव्हरीची सिस्टम आपल्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे कृपया पेमेंट आधी करावं लागतं ह्याची नोंद घ्यायची. आता मी व्हिडिओला सुरुवात करते. अतिशय छान असं सुंदर कलेक्शन घेऊन आलो आहोत आपण, जे सगळ्यांना आवडतं किंवा थोडेसे पारंपरिक मंगळसूत्रांच्या जशा डिझाईन्स असतात तशा या डिझाईन्स असणार आहेत. सगळ्यात पहिली डिझाईन मी अतिशय सुंदर अशी पेंडंटवाल्या मंगळसूत्राची घेऊन आलेली आहे. खूप सुंदर असं गोल पेंडंट आणि त्याला छान असे तसेच कानातले टॉप्स आहेत आणि त्याला छान असं लटकन सुद्धा आहे. मंगळसूत्राची लाईन बघा खूप सुंदर आहे. मधून चेनचं काम आहे, बाजून बाजूला काळे मणी आणि गोल्डन मण्यांचं काम असं मिक्स येणार आहे. पारंपरिक मंगळसूत्र असणार आहे. किंमत असणार आहे तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. छत्तीस इंचामध्येच हे अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करायचा म्हणजे तुमची ऑर्डर लगेचच बुक करता येईल. खूप छान डिझाईन आहे. बऱ्याच जणांना हे पदक खूप आवडतं. जर तुम्हाला आवडलं असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या, कारण की लिमिटेड पीस असतात ह्यांचे. एकदा का ते स्टॉक आउट झाले की लगेचच पुन्हा ते रिस्टॉक होत नाहीत. काही डिझाईन्स ज्या आपल्याला अशा वाटतात की आपण प्रवासात आहोत किंवा इतर ठिकाणी जातोय आणि तेव्हा आपल्याला सोन्याची मंगळसूत्र घालताना थोडीशी भीती वाटते, मग अशा वेळेस छान असे सोन्याच्या मंगळसूत्रांना ऑप्शन म्हणजे खूप सुंदर असं हे वाटी मंगळसूत्र. फुलाची वाटी असणार आहे, त्याच्यावर तीन लाईनमध्ये काम आहे बघा, गहू मण्यांचं काम आहे, फ्लेक्झिबल चेन असणार, छत्तीस इंच मंगळसूत्राची लेंथ असणार आहे. किंमत असणार याची चारशे तीस रुपये free shipping, four thirty rupees free शिपिंगमध्ये हे अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअपला मेसेज जर नाही केला तर ऑर्डर घेतली जात नाही, त्याच्यामुळे व्हॉट्सअपला मेसेज करणं खूप गरजेचं आहे. पुढचं मंगळसूत्र बघा, अतिशय छान पारंपरिक मंगळसूत्र. बऱ्याच जणींची अशी सोन्याची मंगळसूत्र असतात, म्हणून आपण अशाच डिझाईन्स आणतो ज्या सोन्याच्या मंगळसूत्रांना रिप्लेस करता येतील. थोडीशी फॅन्सी वाटी लावली आपण ह्याला छान आणि त्याला तसेच मॅचिंग असे कानातले आहेत. मंगळसूत्राची लाईन बघा, मधून चेन जाते, एकदम सोबर डिझाईन आहे. काळेमणी आणि गोल्डन मणी सिंगल सिंगल मध्ये मध्ये येणार. याच्यामध्ये तुम्हाला हवं तर तीस आणि छत्तीस दोन्ही साईजेस अवेलेबल आहेत. किंमत असणार याची तीनशे पन्नास रुपये free shipping. Thirty and thirty six inches both are available. Three fifty rupees free शिपिंगमध्ये हे अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा म्हणजे ऑर्डर लगेच बुक करता येईल. पुढचं मंगळसूत्र आपण फॅन्सी वाटा यासाठी लावतो कारण की त्याच्यासोबत सुंदर असे कानातले सुद्धा तुम्हाला येतात, जे तुम्ही नंतर इतर आउटफिट सोबत मॅच करून घालू शकता. पुढचं मंगळसूत्र बघा, वाटी मंगळसूत्रच आहे. छान असे कानातले येणार त्याला. मंगळसूत्राची डिझाईन बघा खूप सुरेख आहे. मधून चेन आहे, बाजूने काळ्या मण्यांचं काम आहे आणि मध्ये ना छान असं गोल्डन डिझाईन आहे त्याच्यावर, त्याच्यामध्ये आणखीन छान दिसतं. याच्यामध्ये तुम्हाला छत्तीस इंचाची साईज अवेलेबल आहे. पाठीमागचा भाग असा सिंपल असणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. आता थोड्या वेळापूर्वी जी मी डिझाईन दाखवली त्याच्यातच मी आता पदक बदललेलं आहे. मगाशी वाटी लावली होती, आता चंद्रकोरचं पेंडंट लावलेलं आहे आपण याला. आणि छान गोष्ट म्हणजे याच्यामध्ये तीस आणि छत्तीस इंच दोन्ही अवेलेबल आहे. बऱ्याच जणींचं असतं की सगळ्या डिझाईन्स ह्या छत्तीसमध्येच आहे, तर आम्हाला तीसमध्ये पण काही हवं असेल तर तीस इंचामध्ये तुम्हाला पेंडंट किंवा वाटी लावून सुद्धा मिळेल. छान चंद्रकोर पेंडंट आहे, मस्त पेंडंट, त्याला छान असे कानातले येणार. लाईन बघून घ्या, एकदम सोबर डिझाईन. बऱ्याच जणींची स्वतःची मंगळसूत्राची अशी डिझाईन असते रिअल गोल्डमध्ये. मधून चेन आहे, काळ्या मण्यांचं जास्त काम आहे. गोल्डन मणी सिंगल सिंगल तुम्हाला मध्ये मध्ये दिसणार. चारशे रुपये फ्री शिपिंगमध्ये हे अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करायचा, म्हणजे ऑर्डर बुक होते. तीस इंच आणि छत्तीस इंच दोन्ही अवेलेबल आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळे तुम्हाला जी डिझाईन आवडली आहे ती तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन लगेचच बुक करू शकता. पुढचं मंगळसूत्र वाटी मंगळसूत्र, ट्रेडिशनल डिझाईन, चार लाईन मधलं मंगळसूत्र आहे. एकदम सिंपल डिझाईन आहे, खूप काही फॅन्सी काम नाही याच्यामध्ये. चार लाईनमध्ये काळे मणी मग गोल्डन मणी. वरच्या भागामध्ये इथे सिंग एक एक गहू मणी सुद्धा आहे. गहू मणी म्हणजे गव्हाच्या आकाराचे मणी असतात. किंमत असणार चारशे नव्वद रुपये free shipping, four ninety rupees free shipping. Screenshot घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. अतिशय छान दिसतात या डिझाईन्स, खूप सिमिलर डिझाईन्स आहेत या, जशा आपल्या सोन्याची मंगळसूत्रांना असतात तशा. त्याच्यामुळे बऱ्याच जणांना ह्या खूप पसंत पडतात, खूप आवडतात. पुढचं डिझाईन बघा, तीन लाईन मधलं मंगळसूत्र, वाटी आणि त्याला तसे छान असे कानातले, जशी वाटी असेल तसे त्याला मॅचिंग कानातले येतात जनरली फॅन्सी वाट्या असतील तर. तीन लाईन मधलं काम आहे, काळ्या मण्यांचं आणि गहू मण्यांचं काम इथे मिळेल तुम्हाला. मध्ये हा चेनवाला भाग, भाग येणार. असं हे सेम रिपीट काम होतंय. थर्टी सिक्स इंचेसमध्ये मंगळसूत्र आहे. किंमत असणार याची चारशे साठ रुपये free shipping, four sixty rupees free shipping. Screenshot घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. बऱ्याच जणींचा आवडतं एक डिझाईन आहे जे खूप जणी खूप वेळा माग मागवतात असंच हे डिझाईन, पण यावेळेस मी त्याला छान असं पेंडंट लावले, गोल पेंडंट आणि फुलाचे असे कानातले येणार.
मंगळसूत्राची लाईन पाच लाईनमध्ये आहे. थोडंसं ब्रॉड मंगळसूत्र आहे, मधून चेन आहे, काळे मणी आहेत, गोल्डन मणी आहेत. खूप सुरेख दिसतं, खूप छान वाटतं हे मंगळसूत्र. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. छत्तीस इंच आहे, किंमत असणार याची पाचशे रुपये free shipping. Five hundred free शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घेणं गरजेचं आहे, विदाऊट स्क्रीनशॉट ऑर्डर घेतली जात नाही. प्युअर मायक्रो पॉलिशमधली ही मंगळसूत्र आहेत, त्याच्यामुळे छान टिकतात, खऱ्या मंगळसूत्रांसारखा लुक देतात. तुम्हाला लग्न समारंभांमध्ये प्रवास करताना अशी मंगळसूत्र घालणं खूप सोयीचं जातं, खूप कम्फर्टेबल असतो आपण, कारण की टेन्शन नसतं सोन्याच्या मंगळसूत्रांना वापरण्याचं. चार लाईनचं बघा खूप छान पॅटर्न, सुंदर अशी वाटी डिझाईन. चार लाईनमध्ये गहू मण्यांचं काम तुम्हाला दिसेल काळ्या मण्यांच्या सोबतच. नंतर मध्ये हा चेनचा भाग दिसेल तुम्हाला. स्क्रीनशॉट घेणं गरजेचं आहे. सगळं मंगळसूत्र थर्टी सिक्स इंचेसमध्ये आहे. चेन, गहूमणी, पुन्हा चेन, गहूमणी, काळे मण्यांचं मिक्स काम. छत्तीस इंच लॉंग असं हे मंगळसूत्र, किंमत असणार चारशे ऐंशी रुपये free shipping, four eighty rupees free shipping. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे फ्री शिपिंग ही फक्त महाराष्ट्रापुरतं आहे. महाराष्ट्राच्या बाहेर जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्हाला चाळीस रुपयाचं एक्स्ट्रा शिपिंग पे करावं लागेल. बऱ्याच महिलांचा आवडतं एक डिझाईन असतं ते म्हणजे शंकरपाळी डिझाईन. थोडंसं आगरी कोळी स्टाईलमध्ये हे जातं. छत्तीस इंचमध्ये पाच लाईनचं हे मंगळसूत्र आहे, त्याच्यामुळे छान मोठं दिसतं. शंकरपाळी डिझाईनचं छान अशा वाट्या, पारंपरिक डिझाईन आहे ही आपली. शंकरपाळी डिझाईन छत्तीस इंच लॉंग मंगळसूत्र पाचशे रुपये फ्री शिपिंगमध्ये हे अवेलेबल आहे. किती छान बघा, हे ट्रायंग्युलर शेपचे मणी आहेत, काळ्या मण्यांचं मिक्स काम येणार. छत्तीस इंच याची हाईट असणार आहे. स्क्रीनशॉट घेणं गरजेचं आहे. ज्यांना आवडेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. सुंदर सुंदर मंगळसूत्र असतात, काही काही छोट्या छोट्या व्हरायटी येतात त्याच्यामध्ये आणि त्या व्हेरिएशन्समुळे मंगळसूत्राची डिझाईन पूर्णपणे बदलून जाते. आता हे मंगळसूत्र बघा तुम्ही, रेग्युलर आपलं जसं पारंपरिक वाटी मंगळसूत्र असतं तशा वाट्या आहेत त्यांना. चार लाईनमध्ये आहे, गोल्डन आणि काळ्या मण्यांचं काम. मध्ये ह्या चेन्स थोड्याशा जाड चेन्स वापरल्या आहेत. नंतर इथे गहूमणी आहेत, पुन्हा सेम तसंच काम रिपीट होतंय चेनचं, पुन्हा रेग्युलर गोल मणी. छत्तीस इंच लॉंग मंगळसूत्र आहे, पाचशे तीस रुपये फ्री शिपिंगमध्ये हे अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. स्क्रीनशॉट घेणं गरजेचं आहे. स्क्रीनशॉट नसेल तर तुम्हाला नेमकं कोणतं मंगळसूत्र आवडलंय हे आम्हाला समजणार नाही आणि त्याच्यामुळे विदाऊट स्क्रीनशॉट कुठलीच ऑर्डर बुक केली जाणार नाही. पुढचं मंगळसूत्र बघा, छान असं वाटी मंगळसूत्र आहे, त्याला तसेच मॅचिंग असे कानातले सुद्धा येणार. आणि मंगळसूत्राची लाईन तीन लाईनमध्ये आहे. खूप सुंदर असे हे गोल्डन मणी काळ्या मण्यांचं मिक्स काम.
इथे फ्लेक्झिबल चेन असणार, म्हणजे अतिशय सुंदर आणि अशी लवचिक असणारी. छत्तीस इंचामधलं हे मंगळसूत्र आहे. किंमत असणार ह्याची चारशे साठ रुपये free shipping, four sixty rupees free shipping. Screenshot घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करायचा. आणि प्रत्येक वेळेस जेव्हा आम्ही व्हिडिओ अपलोड करतो किंवा रील्स अपलोड करतो तेव्हा त्यांच्या किमती, जुन्या व्हिडिओंच्या किमती जर त्याच असतील, तुम्ही तो व्हिडिओ शेअर केल्यानंतर एकदा किमती पुन्हा कन्फर्म करायच्या, कारण की बऱ्याचदा किमती चेंज होतात, कमी किंवा जास्तसुद्धा होतात. त्याच्यामुळे समजा तुम्ही एखादा एक वर्ष जुना व्हिडिओ बघत असाल आणि तो व्हिडिओ शेअर करून त्याच्यात समजा किंमत आहे चारशे पन्नास रुपये, पण असं होऊ शकतं की त्याची आता किंमत थोडीशी दहा वीस रुपयांनी वाढली आहे, चारशे सत्तर किंवा चारशे ऐंशी होऊ शकते. त्याच्यामुळे एकदा किंमत कन्फर्म करायची आणि नंतरच पेमेंट करायचं. बघा, पुढे मी अतिशय सुंदर असं राजवाडी स्टाईलचं पेंडंट लावलेलं मंगळसूत्र घेऊन आले. मस्त मोठ्या साईजचं पेंडंट, त्याला छान असे कानातले. मंगळसूत्राची लाईन बघा, डमरू पॅटर्नमध्ये घेऊन आलोय आपण. हे असे पाईपवालं सेक्शन असणार, वरती एक खरबुजे मणी आहेत. मंगळसूत्राची लाईन तीन लाईन मध्ये आहे. गहू मण्यांचं काम, काळ्या मण्यांचं काम, चेनचं काम, खूप सुंदर वाटतं हे मंगळसूत्र. प्रॉपर छत्तीस इंच मंगळसूत्र आहे. पेंडंटमुळे हाईट कदाचित वाढेल, अडतीस इंचापर्यंत जाऊ शकते. किंमत असणार आहे ह्याची पाचशे नव्वद रुपये free shipping, five ninety rupees free shipping. Screenshot घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. पाचशे नव्वदमध्ये हे राजवाडी स्टाईलचं डमरू पॅटर्नचं मंगळसूत्र आहे. आता त्याच पॅटर्नमध्ये थोडंसं चार लाईनमधले, ज्याच्या जेव्हा चार लाईनची मंगळसूत्र असतात तेव्हा गुच्छे छान दिसतात, मस्त भरलेले मंगळसूत्र दिसतं. खूप सुंदर आणि मोठं पेंडंट आपल्या कलेक्शनचं हे खूप छान पेंडंट आहे, जे बऱ्याच दिवसांनी स्टॉकमध्ये आलेलं आहे. मोराचं पेंडंट मोठ्या आकाराचं, कानातले सुद्धा छान असे मोठ्या आकारांचे आहेत. लाईन बघून घ्या, पाईपवाला सेक्शन आहे, इथे चार लाईनचा गुच्छ आहे काळ्या मण्यांचा आणि चेनचा. पुन्हा मध्ये हा पाईपवाला सेक्शन येणार. ह्याची सुद्धा हाईट ॲक्च्युली छत्तीस इंच आहे, पण पेंडंटमुळे हाईट अडतीस इंचापर्यंत जाते. किंमत असणार आहे ह्याची पाचशे नव्वद रुपये free shipping, five ninety rupees free shipping. Screenshot घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करणं गरजेचं आहे, त्याशिवाय ऑर्डर बुक होणार नाही. पुढचं बघा, छान मोर मोराचं पेंडंट आहे, त्याला तसे छान कानातले, जाळीदार मोर आहे हा, त्याच्यामुळे जाळी खूप छान वाटते. मंगळसूत्राची लाईन बघून घ्या, चौकोनी मण्यांचा वापर केलेला आहे या मंगळसूत्रामध्ये. एक काळ एक गोल्डन असं हे सेक्शन सिंगल काम आहे, त्याच्यामध्ये चेन आहे, चौकोनी मण्यांचं काम आहे, मस्त वाटतात चौकोनी मणी. किंमत असणार आहे चारशे नव्वद रुपये free shipping, four ninety rupees free शिपिंगमध्ये हे अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा.
छोट्या मोठ्या इव्हेंट्सना, लग्न समारंभांमध्ये अशी मंगळसूत्र आपल्याला खूप बरी पडतात. एकतर सोन्याची मंगळसूत्र एवढी कॅरी करण्याचं टेन्शन नसतं आणि हे जरासं दरवेळेस काहीतरी नवीन घालायला मिळतं. प्राइजेस खूप नॉमिनल आहेत, पाचशे सहाशे रुपयामध्ये हे तुम्हाला मिळून जातात, घरपोच मिळतात. पुढचं बघा, छान असं वाटी मंगळसूत्र आणि त्याला तसे कानातले. मंगळसूत्राची लाईन बघा, एक ब्लॅक एक गोल्डन असं काळ्या मण्यांचं आणि गोल्डन मण्यांचं काम, मध्ये हे लाईन्स आहेत. चेन आहे फ्लेक्झिबल, मध्ये हे डमरू आकाराचे मणी आहेत, त्याच्यावर खाली खरबुजा मणी आहेत. मंगळसूत्र छान दिसतं. छत्तीस इंच आहे, किंमत असणार चारशे नव्वद रुपये free shipping, four ninety rupees free shipping. Screenshot घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. आता मी जे गळ्यात घातलेलं आहे ते सुद्धा एक मंगळसूत्र मी तुम्हाला दाखवते, जे खूप छान आहे. त्याला सुद्धा छान असं मी राजवाडी स्टाईलचं पेंडंट लावलेलं आहे. ह्याची हाईट छत्तीस इंच आहे, मी ऑलरेडी घातलंय, तर ते ऑलमोस्ट स्टमकपर्यंतच जातं. मी तुम्हाला एकदा ह्याचं काढून लुक दाखवते की कसं वाटणार हे मंगळसूत्र. बघा, राजवाडी स्टाईलचं हे मंगळसूत्र आहे. पेंडंट पण राजवाडी स्टाईलचं आणि लाईन सुद्धा, कारण की ह्याच्यात ह्याला जे पाईप वापरलेत त्याच्यावर रेड आणि ग्रीन कलरच्या स्टोनचं काम आहे. छान अशी चार लाईनमध्ये गुच्छेवाली लाईन आहे, फ्लेक्झिबल चेन आहे, खूप मस्त वाटतं हे मंगळसूत्र. मध्ये हा मोठा पॅच येणार. किंमत याची असणार आहे सहाशे वीस रुपये free shipping, six twenty rupees free shipping. छान असे कानातले फुलाचे, स्क्रीनशॉट घ्या. अडतीस इंचापर्यंत जाणारे मंगळसूत्र आहे, कारण यांच्या लाईन छत्तीस इंचापर्यंत जातात, चौतीस ते छत्तीस. पेंडंट मोठं छान दोन अडीच इंचाचं असलं की ते छान अडतीस इंचापर्यंत जातं. सहाशे वीस रुपये फ्री शिपिंगमध्ये आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. आज आपण जे मिक्स असं कलेक्शन दाखवलं ते तुम्हाला कसं वाटलं नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. रिप्लाय यायला कधी कधी थोडासा उशीर होतो, त्याच्यामुळे थोडासा पेशन्स ठेवायचा आणि वाट बघायची. रिप्लाय तुम्हाला नक्की येणार. व्हॉट्सअपलाच मेसेज करायचा, व्हॉट्सअपलाच तुम्हाला रिप्लाय येणार. जर यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूचं बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, म्हणजे आम्ही अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला लगेचच नोटिफिकेशनद्वारा कळेल. Thank you.